श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. खंडोबा म्हणजेच खंडेराय हे महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील बऱ्याचशा लोकांचे कुलदैवत आहे. खंडोबाचे आता नवरात्र चालू झाले आहे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत असे 6 दिवस असते. आपल्या भाषेत सांगायचं झाले म्हणजे बोली भाषेत सांगायचं झाले तर देवदिवाळीपासून चंपाषष्ठीपर्यंत आपण खंडोबाचे नवरात्र साजरे करत असतो. यंदा 13 डिसेंबर रोजी नवरात्र हे चालू झाले आहे आणि 18 डिसेंबरला सोमवारी चंपाषष्ठी आली आहे. असे 6 दिवस आपण हे नवरात्र साजरे करणार आहोत. जसे देवीचे आपण नवरात्र साजरे करतो आणि ते नवरात्र संपल्यानंतर दसरा साजरा करतो, तसेच हे आपण 6 दिवस नवरात्र साजरे करून 6व्या दिवशी चंपाषष्ठी साजरी करतो. याला षडरात्रोत्सव, मल्हारी मार्तंडाचं षडरात्रोत्सव देखील आपण म्हणत असतो. जसे आपण देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध सेवा करत असतो, तसेच आपण खंडोबाला प्रसन्न करून घेण्यासाठी देखील विविध सेवा करत असतो. जशी आपण आईची सेवा करतो तशी वडिलांची सेवा करणं देखील गरजेचं असतं. म्हणून हे 6 दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या दिवसामध्ये यामागे अशी कथा आहे की भगवान शंकरांनी मल्हारी मार्तंड भैरवाचा रूप घेऊन, अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा वध केला होता, त्यांच्यावरती विजय प्राप्त केला होता आणि त्यामुळेच हा जो दिवस साजरा केला जातो, विजयाचा दिवस आपण चंपाषष्ठी या स्वरूपात साजरा केला जातो. या दिवशी आपण भगवानांना म्हणजेच खंडेरायाला त्यांच्या आवडती झेंडूची फुलं, बेल आणि दवना वाहत असतो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या दिवशी भंडारा आणि खोबरं याची उधळण केली जाते. चंपाषष्ठी दिवशी देवाला नैवेद्य म्हणून आपण जोंधळे शिजवून त्यामध्ये दही आणि मीठ मिसळून त्याचा बनवलेला ठोंबरा, त्यासोबतच वांग्याचं भरीत आणि रोडगा हे पदार्थ नैवेद्यासाठी असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जातात. आता तळी कशी भरायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, मी तो देखील तुमच्याशी शेअर करेन. म्हणजे आता देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरली जातात. तळी भरताना सदानंदाचा उदो उदो येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष केला जातो. नंतर आरती केली जाते देवाची आणि मगच हा प्रसाद वाटला जातो. सगळ्या भक्तांना हा प्रसाद वाटला जातो. आता खंडेरायाची 5 प्रतीकं आहेत. पहिलं प्रतीक आहे लिंग, दुसरं प्रतीक आहे तांदळा, तिसरं प्रतीक आहे मुखवटे, चौथं प्रतीक आहे मूर्ती आणि पाचवं प्रतीक आहे टाक. अशा वेगवेगळ्या रूपात आपण खंडेरायाची पूजा करत असतो. तुमच्या घराण्यात तुमच्या पिढीनुसार चालत आलेली जी पद्धत असेल त्या पद्धतीतच तुम्ही खंडोबाची पूजा करायची आहे. म्हणजे तुमच्या घरात ज्या पद्धतीने खंडोबाची ज्या स्वरूपात खंडोबाची पूजा केली जाते, तुमच्या वडिलांपासून किंवा आजोबांपासून चालत आल्यानुसार, तुमच्या पिढीनुसार चालत आलेली जी परंपरा आहे त्यानुसारच तुम्ही खंडोबाची पूजा करायची आहे. रविवार हा खंडोबाचा वार आहे, त्यामुळे बरेच भक्तगण त्या दिवशी खंडोबाच्या स्थानी जाऊन, जिथे जिथे खंडोबाची स्थाने आहेत तिथे जाऊन आपण पूजा अर्चा करत असतात. महाराष्ट्रात आणि कर्नाटकात खंडोबाची वेगवेगळी स्थाने आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या परंपरेनुसार, आपल्या खानदानी, आपल्या घराण्यानुसार चालत आलेल्या परंपरेनुसार पूजा अर्चा करायची आहे. मग आरती केली जाते, तळी भरली जातात, हळद आणि हळद म्हणजेच भंडाऱ्याची उधळण केली जाते, लोक गोंधळ घालतात आणि जागरण देखील करत असतात. खंडोबाचे कार्य अतिशय महान आहे आणि त्याचे कार्याचे वर्णन त्याच्या चरित्रामध्ये, खंडोबाचे जे पुस्तक आहे, चरित्राचे जे पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्यामध्ये ते वर्णन केले आहे. खंडोबाची प्रथम पत्नी म्हाळसा आहे, ती पार्वतीचे रूप आहे आणि दुसरी पत्नी बानू आहे. ही कथा अजूनही जागरण आणि गोंधळ या जी गाणी गायली जातात त्यामधून ही कथा देखील गायली जाते. अशी ही छोटीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.